मुंबईच्या चेंबूर येथील सुमन नगर या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन करून ही पदयात्रा सुरू झालेली आहे. या पदयात्रेचा आजचा तिसरा दिवस आहे. येत्या 12 डिसेंबरला म्हणजे आणखी 38 दिवसानंतर ही पदयात्रा नागपूरच्या यशवंत स्टेडियम या ठिकाणी दुपारी 12 वाजता पोहोचणार आहे आणि त्यानंतर दुपारी 1 वाजल्यापासून यशवंत स्टेडियम ते विधान भवन असं महामोर्चाचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर मी प्रथमतः माझ्या कुळातील माझ्या जात बांधवांची या ठिकाणी मी क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो, कारण त्यांना आजचा या ठिकाणचा कार्यक्रमाची नियोजित वेळ आणि ठिकाण देखील कळवण्यात आलं नव्हतं. अजूनही अद्यापही तळेगावपासून सर्व नागपूरपर्यंतचे प्रोग्राम, नागपूरपर्यंतच्या सभा, मुक्कामाची ठिकाणं, जेवणाची ठिकाणं, सभेची ठिकाणं सर्व फायनल झालेली आहेत. मात्र एकमेव लोणावळा शहर आणि हा मावळातला जो भाग आहे या भागामध्ये अद्यापही या प्रकारची तयारी करण्यात आली नव्हती. याचं कारण जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने समाजाच्या मागण्यासाठी या ठिकाणी रस्त्यावर लढाई लढत असताना आजपर्यंतचे अनेक दौरे, अनेक पदयात्रा, अनेक बाईक रॅल्या या पुण्यापासून मुंबईकडे, कोल्हापूरपासून मुंबईकडे, नागपूरपासून मुंबईकडे अशा प्रकारच्या सर्व पदयात्रा असतील, बाईक रॅल्या असतील, दवंडी यात्रा असतील, अशा अनेक मोर्चाच्या माध्यमातून अनेक वेळा या पवित्र लोणावळा नगरीतून जाण्याचं भाग्य लाभत असताना प्रत्येक वेळी नेहमी नेहमी या ठिकाणच्या माझ्या कुळातील माझ्या समाज बांधवांच्या भगिनींच्या आशीर्वादाशिवाय मी कधीही पुढे गेलो नाही. मात्र आजचा जो प्रसंग होता, आजचा तिसरा दिवस आहे आणि आज सकाळी 11 वाजता या पदयात्रेची सुरुवात ही खालापूरपासून झाली. खालापूर ते खोपोली 8 किलोमीटरचं अंतर ते पार केल्यानंतर आजपर्यंतच्या पायी प्रवासातील अत्यंत कठीण, अत्यंत अवघड असा हा खंडाळा घाट हा पार करायचा होता. दुपारी 12, 1, 2 वाजेपर्यंत प्रचंड वेदना होत होत्या, प्रचंड त्रास होत होता. कालपर्यंत आणि आजपर्यंतच्या सगळ्या प्रवासातलं जे रेकॉर्ड आहे हे साधारण 10 ते 12 किलोमीटर अंतर चालून गेल्यानंतर मी थांबायचो. मात्र आज घाट सुरू झाल्यानंतर 100-100 मीटरवरती मला थांबावं लागलं. अनेक पदाधिकाऱ्यांना त्रास झाला, मलाही त्रास झाला. मला नव्हतं वाटलं की घाट पार करून मी पुढे जाईल आणि घाट जर पार झाला नसता तर पुढे 12 तारखेचं टार्गेट हे पूर्ण झालं नसतं आणि तुम्हालाही आजच्या दिवशी या ठिकाणी या वेळेला मला भेटता आलं नसतं. मात्र आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, तमाम राज्यातील समाजाच्या आशीर्वादाने हा घाट पार झाला आणि त्यानंतर आता या ठिकाणी तुमच्या दर्शनासाठी मी आलेलो आहे. निश्चित आजचा प्रोग्राम, आजचा मुक्काम हा नियोजित या ठिकाणी आपण थांबल्यानंतर काही वेळाने कार्यकर्ते येतील, तो फायनल होईल. मात्र तुम्हाला न सांगण्याचं कारण हे होतं की मला वर यायची खात्री नव्हती, त्यामुळे तुम्हाला कुणाला कळवलं नाही, त्याबद्दल मी पुनश्च एकदा आपली दिलगिरी व्यक्त करतो. मात्र निश्चित ठरलेल्या वेळेनुसार आपला आशीर्वाद मला मिळालेला आहे, आपला सहभाग या ठिकाणी मिळालेला आहे. निश्चित आपल्यामुळं माझी ताकद वाढलेली आहे आणि पुढचं जे अंतर आहे की खंडाळ्यासारखा घाट नागपूरपर्यंत कुठेही लागणार नाही, कुठेही त्या प्रकारचा त्रास होणार नाही. त्यामुळे ही यात्रा आपल्या आशीर्वादाने सुखकर होईल. ठरलेल्या नियोजित वेळेमध्ये ही यात्रा नागपूरच्या ठिकाणी 12 तारखेला पोहोचेल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. पुनश्च एकदा सर्व माझ्या जात बांधवांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी.
जय.